वैभव, आता तुमच्यासोबत कोण कोण सुकाणू समितीतले सदस्य आहेत आणि आता फक्त एक तास उरलेला आहे, या सदस्यांचं नेमकं म्हणणं काय आहे?
रेश्मा, बैठकी आधीच आहे त्या शेतकरी संघटनांचे पदाधिकारी आहेत, सुकाणू समितीतले सदस्य आहेत, ते सह्याद्री अतिथीगृहावर दाखल झालेले आहे. परंतु एक माहिती मी इकडे ऍड करू इच्छितो, कारण की ह्या सुकाणू समिती आणि मंत्रिगटाच्या बैठकीआधी मंत्रिगटाची बैठक आहे ती सह्याद्री अतिथीगृहामध्ये सुरू झालेली आहे.
हम्म
जो अजेंडा सुकाणू समितीचा असणार आहे, आज ज्या काही जो मसुदा आहे तो मंत्रिगट वाचून दाखवणार आहे, त्याच्यावर मंत्रिगट आहे तो विचार विनिमय करताना दिसतोय.
बरं.
परंतु त्याच्या आधी शेतकरी संघटनाचे सर्व प्रतिनिधी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांची सह्याद्री अतिथीगृहाबाहेर जोरजोरात घोषणाबाजी सुरू होती होती आणि आपल्याला पाहायला मिळाली.
हम्म हम्म
आपल्यासोबत दोन सदस्य आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करून जाणून घेऊया.
हम्म
बच्चू भाऊ, काय अजेंडा ठेवणार आहे आजच्या बैठकीत? खरं तर अत्यंत महत्वाची आणि महाराष्ट्राची दिशा बदलणारी ही बैठक असणार आहे.
कर्जमुक्तीचा अजेंडा आहेच आणि सोबतच हमी भावाचा पन्नास टक्के नफा धरून कालचा अजेंडा जो आहे ठरलेला आहे तो तसच्या तसाच राहील. आता तो रेटून धरायचा आहे आणि इथं रेटला गेला नाही तर मग तेरा तारखेला रस्त्यावर यायचं आहे.
रघुनाथ दादा, काय?
हा आहे तोच. आता तीन एप्रिल पासून आमच्या मागण्या आहेत त्याच आहेत, संपूर्ण कर्जमुक्ती सर्व शेतकऱ्यांची सर्व कर्जातून, आणि आता पुन्हा कर्ज होऊ नये म्हणून शेतीमालाला भाव, उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा जो मोदी साहेबांनी आश्वासन दिलेलं होतं तो दिला पाहिजे. याच्यासाठी आज जर नाही चर्चा निष्फळ ठरल्या तर तेरा तारखेला रेल्वे रोको आहे, उद्या बारा तारखेला धरणे आंदोलन आहे.
खरं तर या सर्व मागणीबरोबर आणखीन एक महत्वाची मागणी आहे की ज्या शेतकरी संपामध्ये ज्या शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल केले गेले ते मागे घ्यावे. खरं तर काय रणनीती तुम्ही आखलेली आहे? या मागण्या तर आहेत, परंतु ह्या मंजूर करून घेण्यासाठी काय प्लॅनिंग केलेलं आहे?
कसं आहे, मंजूर घेण्यासाठी वेगळी रणनीती काही नाही आहे. प्रेशर हाच एक आम्ही सांगितलंय का, आज जर सरकार नमलं नाही, शेतकऱ्याच्या बाजूनं सरकार उभं राहिलं नाही तर तेरा तारखेला चक्काजामच नाही, रेल्वे उपरून फेकू, धावणारच नाही. म्हणून सरकारनं पुन्हा शेतकऱ्याचं रक्त काढायच्या भूमिका घ्यायच्या नाही. ज्याप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये झालं, इथं जर घडवायचं असेल तर आज तोडगा काढावा. आम्हाला काढायचा नाही आहे, तोडगा सरकारला काढायचा आहे.
बरोबर. त्याचबरोबर सरकार नेहमी प्रत्येक समित्यांमध्ये फूट पाडण्याचं काम करतं अशी एक चर्चा आहे. तुमच्यात देखील फूट पाडण्याचा प्रयत्न झाला, समजा आजच्या बैठकीत अशीच काही परिस्थिती उद्भवली तर काय?
नाही नाही, जर तरच्या गोष्टी तुम्ही पण करू नका. इथं काही संबंध नाहीये फूट पडण्याचा, फूट काही पडत नाहीये आणि काही पडलेली नाही आहे, ते सगळी समिती एकसंघ आहे.
नाही नाही, पण बच्चू भाऊ, फूट जर पडली तर पुढची रणनीती काय असणार?
शेतकरी आहे ना एकत्र, शेतकरी एकत्र आहे. हे सुकाणू समिती काय असन नसन, आम्ही चार पाच जण सगळे बरोबर आहे आणि शेतकरी एकत्र आहे. फूट पाडली ना तर शेतकरी रस्त्यावर घेणार त्यांना, फूट पाडणाऱ्यांना.
बरोबर. तर आपण पाहिलं की रेश्मा, सगळ्या पद्धतीच्या रणनीत्या आहेत त्या शेतकरी समिती, शेतकरी संघटना, सुकाणू समिती आहेत, त्या सर्वांनी अवलंबलेल्या आहेत, रणनीती ठरलेली आहे.
मात्र वैभव वैभव बच्चू कडूंना थोडा वेळ थांबवशील, कारण कालच्या समन्वय बैठकीला ते नव्हते.
आता फक्त प्रतीक्षा आहे.
काल कुठे गेले होते बच्चू कडू?
बच्चू कडू काल नव्हते, परंतु आज आहेत, ते आलेले आहेत आणि आता ते बैठकीसाठी आज जाताना आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म
मी तुला थेट दृश्य आहे ती दाखवू शकतो की बच्चू कडू आणि त्यांचे समर्थक आहेत ते मोठ्या प्रमाणात आहेत, ते इकडे जमलेले आहेत आणि घोषणाबाजी चालू आहेत.
हम्म
बच्चू कडू ह्या बैठकीसाठी आज जाताना आपल्याला पाहायला मिळतात, परंतु त्यांच्या भोवती आहे तो कार्यकर्त्यांचा गराडा आहे तो मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतोय.
हम्म हम्म
रेश्मा
बरं वैभव, त्यासोबतच कालच्या समन्वय बैठकीमध्ये जे पस्तीस सदस्य होते ते सगळे या बैठकीला असणार असं कळलं होतं, ते सगळे सदस्य त्या बैठकीला असणार आहेत आणि राजू शेट्टी तिथे पोहोचलेत का?
रेश्मा तुर्तास तरी अजून या बैठकीला एक तास चा अवधी आहे तो बाकी आहे. हळूहळू सर्व जे पदाधिकारी आहेत, सर्व जे सदस्य आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे.
हम्म
सर्वात आधीचा नंबर आहे काल अनुपस्थित राहिलेले बच्चू कडू आहेत, ते आज मात्र पहिले आलेले आपल्याला पाहायला मिळाले आणि माध्यमांशी बातचीत करताना पाहायला मिळाले.
हम्म हम्म हो हम्म
त्यांच्यासोबतच रघुनाथदादा पाटील देखील उपस्थित होते. हळूहळू आहेत ते सर्व जे आहेत ते सदस्य येताना आपल्याला पाहायला मिळतात आणि एक वाजेपर्यंत ही बैठक आहे ती सुरू होणं अपेक्षित आहे.
निश्चित
रेश्मा.
निश्चित वैभव, तू या संपूर्ण बैठकीवरती लक्ष ठेवून राहास. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.